हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. काय? हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, गुड मॉर्निंग. लगे ನೋಡು. ಅದು ಯಾರು ತಂದಾಳೋ? ಹೇ ನಾಲೈಕ ಟಿಕಟ್ ಹೋಗ್ ಹೊರಗ್ ಕುಡಾಕಿ ಆಕಿಂದ ಕುಡು. ಹಲೋ, नमस्कार, जय मल्हार मित्रांनो, गुड मॉर्निंग. ಚೂರ್ತಾಕಿ ನಾ ಹೇಳ್ತೀಗ. ಹಾ ನೋಡ್ ಹೇಳಿ. Good morning, good morning. Like करा. बढिया बढिया. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, मराठीत कमेंट करा, नाहीतर हिंदीमध्ये कमेंट करा. लाईक करा लाईव्हला तसंच. <laughs> अय्यो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आकडे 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 आकडे. आ ए हो कड हो कड ए आकडे आड होग जनो. हाय सरा. मराठीत किंवा हिंदीमध्ये कमेंट करा मित्रांनो. लाईक करा ना, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचं लाईव्ह मध्ये किती वेळ आलो पण तुम्ही इग्नोर केलं. आणि तुम्ही व्हिडिओला कमेंट काय टाकलं होतं? लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यायला यायला भी करते. बोला. चहा नाश्ता जेवण वगैरे झालं का मित्रांनो? एक रिक्वेस्ट करतो. कशाचा रिक्वेस्ट? आ काय करते? काय नाही, लाईव्ह घेते बसले हो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आय ಹೊಡಿತಾರ ಹಂಗ. Hello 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 hi. Nandini Nandi तुझं काय रे बाबांनो. हाय ताई, कशा आहात सर्व? शुभ सकाळ, शुभ दिवस ताई. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ दिवस.
हॅलो, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गप करू, गप करू. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಕುಂದ್ರ ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಹಾಕ್ತಲ್ಲ ಇವ್ ಅದ್ ಕುಂದ್ರ ಕುಂದ್ರ ಅವ್ರ ಸಂಗಟ ಹೋಗ್ಬೇಡ. ಇಂಗ್ಲಿಷ್ मध्ये कमेंट करू नका. वय किती आहे? माझं वयाचं काय करायचंय तुम्हाला? ಬೇಡ ಮತ್ತದ್ ಹಾಕ್ತದಮ್ಮನ ಹಿಂದಿನ ಕಡೆ. लाईक करा. ಬೇಡ ಅಲ್ಲಿ ಅದು ಒಳಗ ಒಳಗ लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. वैदिट बाले हो. ओके, हाय जानू, ठेवून ये जा, ते औषध काढू नको. लाईक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ಅದು ಇಡೋದು ಹೋತ್ ನಾನು ಫಾಜಿಲ್ ಮಾಡಬೇಡ. ಪಾಟಿ ಪೆನ್ಸಿಲ್ ತೋ ಹೇಳ್ತೀನಿ तर ಮಾಡಿ. ಕ್ರಿಕೆಟ್ ಲೈವ್ ಚಾಲು ಇರ್ತಕ. करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला इंग्लिश येत नाही दादा, तुम्हाला सांगू का? इंग्लिश मध्ये कमेंट करू नका तुम्ही. पाटी पेन्सिल तो येळू. झालंय चा. जेवण झालं का तुमचं? अजून जेवायचे. नमस्कार हो वहिनी साहेब. नमस्कार, जय मल्हार. अरे दादा, लोकांना काय सांगू आता मी? इंग्लिश मध्ये कमेंट करू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये करा ना. पाचवा लाईक, thank you.
किड्डा जानवर देवाला. कुठून आहे गावठी माल? ताई, तू कुठून बोलते? अं, मी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामधले बोलते दादा. येडा मसोबा गावठी माल नाही. तुमच्या घरातल्या तुझ्या पोरींना आणि तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोला, तुझ्या आयाला तेच म्हणतात का गावठी माल म्हणून? बरं. ताई, तुम्ही मराठी बोलता छान, पण आणि बाळासोबत कोणत्या भाषेत बोलताय? म्हणजे मी कन्नड भाषेमध्ये बोलत होते बाळांसोबत. सोलापूर मधून कुठे? हो का मग ताई? नाही दादा, जॉब करत नाही, घरातच असते. Good morning. दमदम की मारती ठका सांग ना. सोलापूर जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हाच ओळखून घ्यायचं. मी पण सोलापूर असो. तुला एक सांगू का, सोलापूरकर असलं कमेंट करत नाहीत, वाईट कमेंट कधीच टाकत नाहीत. तू काय टाकला आधी? हा, मी सांगते तुला. हा, कुठून आहेस? गावठी माल म्हणे. सोलापूरकर कधीच असलं कमेंट करत नाहीत. अच्छा, तरी पण मराठी छान छान बोलत आहात. धन्यवाद ताई. नाही, मला मराठी येत आहे ना म्हणून मला सवय पडलाय. सारखं लाईव्ह घेते ना मी, लाईव्ह घेतल्यावर बोलून बोलून ते सवय पडलाय मला मराठी बोलायचं. तुझी भाषा बोल होता. माझ्या भाषेला काय झालंय?
तू एकटा बोलला तर काही फरक पडणार नाही. हो इकडं तर बघ, माझ कमेंट वाच. दादानी कमेंट काय केलंय? मराठी छान बोलत आहात. सगळेजण मला मराठी छान बोलता म्हणून कमेंट करतात आणि तू तुझी भाषा बघ, सुधार म्हण. नाही, तुझा विचार सुधार आधी. दुसऱ्यांना मनात मनात घरच्या लोकांना तसंच बोलणार तू. जय संतनाम. अच्छा ताई, बाय. अच्छा. पैदल जानू. ए नासक्याने घेतलं आता. तर मग गोळी तिनागती. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय मल्हार राष्ट्र. <laughs> जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार. भ्याडा भ्याडा भ्याड भ्याडा ಬವ್ವಗೆ. यूट्यूबवरचे सगळे व्हिडिओ पाहिले, खूप छान होते, मस्त होते, सुंदर होते. लाईक केलं, कमेंट केलं, thank you, धन्यवाद. आपको सर्दी क्या भाभी जी? हाँ, सर्दी है, सिर फटा जा रहा है मेरा, फिर भी लाइव ले रही हूँ मैं. गलत लोग कुछ भी बोलते हैं. शुभ सकाळ ज्योती. शुभ सकाळ दादा. वाईट कमेंट उत्तर देऊ नका ताई. हा, म्हणून तर त्याला ब्लॉक केलं. जाऊ दे म्हणायचं. ए भ्याडा मग ಅಲ್ಲಿ ಗೋಳಿ ತಿನ್ನಾಗತ್ತಿ ನೋಡ್. ಒಳಗೆ ಯಾನ್ ಬವ್ವಾಗ್ಯಾವ ನೋಡಿ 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 ಇಲ್ಲಿ ಬವ್ ನೋಡಿಲ್ ಅತ್ರ ಬಿ ನೋಡ ಇತ್ರ ಗೆಟೋ. चहा नाश्ता झालं का ज्योती? हो, झालं ना.
Ada bukan bawa.
ಎಲ್ಲೋ लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अच्छा.
ओके ताई. छी. पियो भैया, आप पियो. तुला काय करायचं ते? जोरात तर रडू दे, हळू तर रडू दे. आणि जोरात रडल्यावर तुला काय पैसे भेटताय दादा? शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हे ನಾಳೆಗೆ ಹಾಕೊಳತ್ತೀರ. Like, thank you. ಬೌ ನೋಡೋ, ಏ ಇದ್ರಾಗ ಬೌವರ್ ನೋಡು. ಮೊಳಕಾಲ್ ಮೇಲೆ ಸರ್ ನಂದು. ಲೈಕ್ करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ए बरला हिडी. गुड मॉर्निंग भाभीजी. अरे च्या ह्यांच्या तोंडात घालू माती. काय पण कमेंट करता रे तुम्ही. जेवण झालं का? नाश्ता झालाय, नाश्ता झालाय दादा लोक. काय पाहिजे त्याला? रडतोय, त्याला औषधी प्यायचंय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. भाभी काय बनवले? मुरी बनवले, मुरी मुरी. अरे भाई तेरा घर. ಈಗ ಹೇ ಈಗ ಅದೇನ್ ಮಾಡ್ತಿ ಮೈಯಂದು? ಏನ್ ಮಾಡೋದು ನಿನಗೆ ಹೇಳ ನಾನು. ಒಂದೇ ಕೇಳ್ತಾನ ನಾನು ನಿನಗೆ ಲಾಸ್ಟ್. ಈಗ ಸುಮ್ಮನೆ ಚತಕ್ ಚತಕ್ ಕೇಳ್ಕೊಬೇಡ. ಹಾಕೋಬೇಡ, ನಾಳೆ ಹಾಕೋ.
हे मग बसला, हे मग बसला. आणि व्हिडिओ छान छान बनवा. आ! कुठून बोलता? सोलापूर जिल्हा दादा. लाईक करा तसंच. अरे देवा रे देवा. नमस्कार स्वामी. नमस्कार. जय शिवराय, जय भीम, श्री स्वामी समर्थ. बाबा बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं रो भलो. कन्नड बोलत आहे आणि तुम्हाला माहीत आहे मराठी भाषा सगळ्यात अवघड असते, तरी पण ज्योती ताई किती छान छान मराठी बोलत आहे, त्यामुळे त्यांना वाईट कमेंट्स करू नका ही विनंती आहे. Thank you. Like पण केलं आहे, thank you. Om Sai Ram ताई शिर्डी. ओम साई, ओम साई शिव, <laughs> ओम साई, जय मल्हार. हरे हरे हरे. लाईक करा. ऊ हांग हंगा तो मार ऊ मारतो. ऊ ಉಡಾಯ್ ಮಕ್ಕಳು ಹೆಸರು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಫೋನ್ ಮಾಡಬೇಡ, ಇನ್ನು ನನ್ನ ಕೈಲಿ ಹೇಳ್ತಿರ್ಬೇಡ. ಹಾಯ್. कोणती पालखी रे देवांनो? बोला. साडे दहा वाजलाय टाइम, साडे दहा. बरी.
Thank you. Like करा, तसंच लाईक करत जावा. कमेंट टाकताना लाईक करत जावा. गुड मॉर्निंग ताई साहेब. गुड मॉर्निंग दादा. छान दिसतीस. Thank you. काय हो दादा, बोला बोला, चांगलं बोल. वाईट कमेंट करू नका. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला बोला. शुभ सकाळ, जय भीम. ऐशी शुभ सकाळ, जय मल्हार. शी बाबा घाणेरडे ನನಗೆ ಹೇಳ್ತಿ. अरे बाबा देवानो, तस कमेंट करू नका. काय करता दीदी ताई? काय नाही दादा, बसले लाईव्ह घेत. सुंदर दिसत. Thank you. ಇವೆಲ್ಲ ಬಿಕಟ್ ಬಾ, ಕಚರ ಪೇಟೆ ಹಿಡಿ, ಕಚರ ಪೇಟೆ ಬಿಕಟ್ ಭಾವು, ಬಿಕಟ್ ಬಾ, ಕಚರ ಪೇಟೆ ಆಗು. Good morning. येड रामाल यो यो. हम्म? <laughs> ए बिकट बा, खिडक्यात बिकट फरक. बाटली में बाटली टाक. मग काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे बघा दादा, काय नाही. ಅವೆಲ್ಲ ತೆಗಿತೀವಿ ಸುಮ್ಮನೆ ಸೋಂಗ್ ಮಾಡೋದು.
छान नाश्ता झालं का? हो, झालंय. काय समोर चांगलं दिसतंय. हे दोन तारा श्रेयाली दोन तारा. आई परत आई ಬಿಡು ಬಿಡು ಬಿಡು. ಕಚ್ಚಡ ಬಡ ಹೊಡಿತ್ ನೋಡ ನೀನು. लाईक करा, लाईक करा, तसंच लाईक करत जावा. ಸಾಕಲ್ಲ. मग ताई नवीन. काय नाही दादा. ಬಿಡೋ ಬಿಡೋ, ಕೈ ಬಿಡೋ.
ಯಾರೇ ಬಂದರ ಮಮ್ಮಿ?
लाईक करा. बर. मग समोरच घेतली ना दादा. ಹಿಂಗ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಲತ್ತೀವಿ? Bye bye. Like करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाळावर लक्ष द्या. बघा बाळ काय करतोय. ऐ.
बघ बघ बघ.
ऐक ना ऐक विचारू.
बघ.
विचारून माझं इज्जतची फालतू करू नका.
इकडचं दम हा कान टाईल टाईल ಹಾಕೊಡ್ತಾ नको. मग काय करू दादा, तू कमेंट कसं करतोय? इकडे तुला ಹತ್ರ ಬಹು ಇಟ್ಟಿಟ್ಟು ಬಹು ಬಹು ಹತ್ರ. बाय करू का आता? बाय करते. चला बाय.